आणि एक महत्त्वाची बातमी समोर येते. जवळपास महिन्याभराच्या खंडानंतर Latur जिल्ह्यामध्ये पावसाच्या सरी बरसल्यानं पेरण्या सुरू झाल्यात. दोन दिवसांपासून पावसाची उघडीप सुरू असून शेतकऱ्यांचं समाधान हे अल्पकाळच टिकतंय की काय अशी भीती व्यक्त केली जात होती. दोन दिवसाच्या संततधारेनंतर Latur जिल्ह्यात सरासरी एकशे पंच्याऐंशी मिलीमीटर अशा दणदणीत पावसाची नोंद झाली आहे. त्यामुळे तलावांच्या पातळीत कसलीही वाढ झालेली नाही असंही पाहायला मिळत आहे. मात्र एवढ्या मोठ्या उघडीपीनंतर पिकांचं उत्पन्न कमी येणार असंही सांगितलं जात आहे. त्यासोबतच रब्बीचा हंगाम हा हातून जातो की काय अशी भीती ही शेतकऱ्यांना सतावू लागली आहे.
Latur जिल्ह्यामध्ये बऱ्याच मोठ्या खंडानंतर पावसाच्या सरी बरसल्या असल्या तरी पावसाचं ज्या प्रमाणामध्ये पाऊस व्हायला पाहिजे होता त्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला नाही. दोन दिवस जो पाऊस झाला तो अगदी रिमझिम अशा पद्धतीने पाऊस बरसत होता आणि या रिमझिमपणे बरसलेल्या पावसामुळे खरं तर पिकांना नवसंजीवनी मिळाली आहे. माना टाकत असलेली पिकं आता जोम धरू लागल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये ज्या प्रमाणामध्ये तलावांमध्ये पाणी साठा व्हायला पाहिजे त्या प्रमाणामध्ये तलावामध्ये पाणी साठा झाला नसल्याचं चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. याच प्रमाणामध्ये पुढच्या येत्या काळामध्ये जर पावसाचं प्रमाण राहिलं तर भविष्यामध्ये Latur जिल्ह्यातील पिण्याचा पान पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुद्धा निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि रब्बीचा जो हंगाम आहे शेतकऱ्यांचा तो पाण्यामुळे घेता येणार नसल्याची शक्यता सुद्धा शेतकऱ्यांकडून वर्तवली जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.